देणं हा त्याचा अधिकार आहे. मी त्या आमदारांना येता येता सांगितलं, त्या भाषणामध्ये सुद्धा आहे, जर तुम्ही माझ्या शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांचा विषय जर हिवाळी अधिवेशनामध्ये मांडला नाही तर मी तुमच्या घरापुढे येऊन आंदोलन करेन. त्यांनी तो सुद्धा शब्द मान्य केला. जर आम्ही तुमचा प्रश्न सोडवला नाही, तुम्ही माझ्या घरापुढं आंदोलन करशाल, तुमचं नाव शरद लोकरे पाटील आहे, हे त्यांना सुद्धा माहिती आहे. म्हणजे तिथेही आपली सक्सेस बाजू झालेली आहे. अशा आपण पैठण तालुक्यामध्ये भुमरे साहेबांच्या पोराला पाठिंबा दिला, तिथेही आपल्या अशा काही गोष्टी सक्सेस झालेल्या आहेत. आणि ज्यावेळेस निवडणुकीच्या आधी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आपण त्यांच्याशी हा पत्रव्यवहार केलेला आहे. हा पत्रव्यवहार तुम्ही बघू शकता, मी तुमच्याशी खोटं कुठेही बोलणार नाही. हा पत्रव्यवहार आहे. त्याच्यानंतर राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, हे शिक्के दिसतात तुम्हाला, त्यांच्या डिपार्टमेंटचे शिक्के, यांच्याशी आपण पत्रव्यवहार केलेला आहे. राहिला प्रश्न कुठं की आपले जे 1000 रुपये पेमेंट जे वाढलेले होते त्याच्यात वाढ ही 100% झालेली आहे. याच्यात आपण तीळ मात्र शंका घेऊ नका, कुठलीही शंका घेऊ नका, कारण नवव्या महिन्याच्या 1 तारखेपासून आपल्याला ती पगारवाढ झालेली आहे आणि आपल्याला ती लागू झालेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही मोठ्या प्रमाणात चालू झाली आणि लाडकी बहीण योजना चालू होत असताना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये आता खळखळाट आहे. अनेक कामगारांचे प्रश्न हे महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये बंद झालेले आहेत. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये पैसाच नाहीये आणि पैसा नसल्यामुळे तुमच्या दिवाळीमध्ये शासनाने पैसे पाठवले होते, पण अशी काय माशी शिकली तर ते पैसे तुमचे परत रिटर्न केले, परत ते पैसे रिटर्न केले. जर ते पैसे त्या अधिकाऱ्यांना वेळेस जर तुमच्या खात्यावरती पाठवले असते तर तो पगार तुमचा 100% झाला असता. पण शासन अडचणीत आल्यामुळे ते पैसे तुमचे रिटर्न गेले, अजूनही तुमचे पगार नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. नाशिक जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी पगार हे नाशिक जिल्ह्याचे होत राहतात. किती वर्षापासून पगार लवकर व्हायला लागले? 1-2 वर्षापासून, बरोबर आहे. पण ज्या वेळेस आपण महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील जे अधिकारी त्या अधिकाऱ्याशी वारंवार टचिंग मध्ये मी तारीख यायच्या अधिकाऱ्यांना कॉल करतो, नाशिक जिल्ह्याच्या शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांचं पेमेंट आलंय की नाही आलंय, आला असेल तर तातडीने आपण लवकर पाठवण्याचा प्रयत्न करावा. ज्या ज्या वेळेस माझे फोन जात होते त्या त्यावेळेस तुमचे पेमेंट फास्ट पेमेंट पडत होते.
आता माझी अडचण कुठं झाली होती की ताई, माझी अडचण अशी झाली होती का आचारसंहिता लागली आणि आचारसंहितामध्ये मी कुठल्या अधिकाऱ्याला फोन करणार, जर राज्याच्या खुर्चीवरतीच कोणी नाही, नामवंत फक्त लोक होते, राज्य शासन आर्थिक अडचणीत आलेलं आहे. मग ज्यावेळेस आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागल्यामुळं वर्तमान कामगार संघटनेला पूर्ण बंधन येत राहत असतं, आपल्याला कुठे पत्र व्यवहार करता येत नाही आणि आचारसंहितेत मला अध्यक्ष म्हणून कुठे दादागिरी करता येत नाही, कारण मला त्याचं पालन करावं लागतं. मग त्याच्यामुळे हे तुमचे 2 महिने हे केवळ आचारसंहितामुळे तुमचे पगार झाले नाही. जर आचारसंहिता नसती तर सरकारच्या बापाला सुद्धा मी पगार द्यायला भाग पाडला असता. पण आचारसंहितामुळे अनेक आपल्या काही गोष्टी त्या ठिकाणी कॅन्सल झाल्या. ठीक आहे, ते आपलं नशीब आहे. पण येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस सरकार बसणार आहे आणि सरकार बसल्यानंतर निफाड तालुक्यातील सर्व कामगारांना मी एक शब्द देऊन जातोय, मी माझ्या आईवडिलांना स्मरून आणि या संघटनेला स्मरून सांगतोय की आपल्याला वर्तमान कामगार संघटना आणि शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळायचा असेल तर आपल्याला यापुढे संघटित होऊन संघर्ष करून आपण ना तालुक्यात मोर्चा घेता ना जिल्ह्यात मोर्चा घेता आपण येणाऱ्या काळामध्ये डायरेक्ट मुंबईवरती आणि मंत्रालयात घुसण्याची तयारी तुमची आहे का? ये महिना बा ती म्हातारी पण तिथे तयारी तुमच्या नाही. हे बघा, मंत्रालयात घुसल्याशिवाय काहीच मिळणार नाही. तुम्ही तालुक्यात किती मोर्चा घ्या काही फरक पडत नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी किती मोर्चा घ्या, जर आपण एखादा मोर्चा तुमचा कलेक्टर ऑफिसला घेतला, कलेक्टर ऑफिसचं काम काय आहे, प्लॅनिंगनं जर मंत्रालयात घुसण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या गोष्टी फेसबुक चालू आहे, मला काही बोलता येत नाही.